नमस्कार मित्रांनो झाला देव देव चाललोय आता बघा बांगड्या घातल्या.
नमस्कार नमस्कार
बघा चुड पाटल्या घातल्या
मी बी घातले बघा दोन दोन हातात
सगळं देव झालं बघा आज कम्प्लीट केलं सगळं देव आता म्हणजे असं हि- इकडचं आडवळणात राहिलं ते तिकडचं पण एका वळणाचं आता चिंचणी मायाक्का झाली पुन्हा आरेवाडीचा बिरुबा झाला समजा किरकोळ मिरकोळ बहुत सगळं देव झालं डेर किसना कोयना दूध नाही सगळ्या हातपाय धुतलं म्या बरं का ताईनं केली किसना बाईला
किसना कोयना झाला
मी आंघोळ केली बाया मी पहिल्यांदा गेलती बा जलमल्यापासनं म्हणून केली बघा आंघोळ.
आंघोळ पण अं, हम्म माझी दुसरी येळ होती लग्न झाल्यावर एक अं, देवाला जाते ती का नाही कुळ कुलदैवताला त्यावेळेस एकदा गाडी करून आलतो आम्ही आत्या आई आम्ही सगळीजण आलतो अजून आमच्या तिथल्या वस्तीच्या दोन चार बाया होत्या कुलजर केलती मोठी तवा बी गेलतो बघा आम्ही आणि आता ही दुसरी येळ आहे माझी यायची पण लय बदल झालाय तवापेक्षा ना आतापेक्षा चिंचणीचं मंदिर हाय असंच आहे बरं का पण दुधनईच्या त्या नदीवर जरा फरक पडलाय म्हणजे सिमेंटचा असं इथं पायऱ्या बनवल्या त्या तवा चिखल होता हो पाय भरत होत तिथं बदल झालाय पुन्हा आरेवाडीत बघा आता देऊळ नवी नवी झाली ती या म्हणजे जसं आरेवाडी पर्यंत आलती पुन्हा ह्यांच्या लग्नाच्या वेळेस बी आरेवाडी पर्यंत आम्ही
व्यवस्थित झालं आरवाडी.
होय होय
हम्म. आरेवाडी खरसुंडी करून गेलतो तेव्हा आम्ही ह्यांच्या लग्नाच्या वेळेस कारण यायला त्यावेळेस देवाला उशीर झाला अकरा बारा आम्हाला घरीच वाजले होते ह्यांचं लगीन झालं तेव्हा म्हणून आम्ही हिथनच देव देव केलं हिथनं माघारी गेलो कारण चिंचणी म्हणलं का त्याला सकाळीच लय लवकर निघायला लागतंय
आणि तुम्हाला माहिती ह्यांच्या उलट्या होत होत्या मग आत्या म्हणल्या चला जावा माघारी आपली चला इथनच म्हणल्या.
आणि त्यांना लांबचा प्रवास होत नाही. हम्म.
तिथनच हात जोडला आम्ही
लगा सीएनजी टाकून जायला पाहिलं होतं असलं होतं वळव लागा
वळू गाडी
आता इथं सीएनजीचा पंप गेला बघा आता ह्यांना ध्यान झालं सीएनजी टाकून जायला पाहिजे
फुड- आपण पुढं आलो ह्या पाक
हं.
लय लांब आलाय का सीएनजी पासून
ये बघून असलं तर टाकी फुलं अर्धा किलो जाव्या वळव
पुढं किती अर्धा किलोमीटर आले
चला चला.
गाडी.
ते गाडीत बी लागतंय की त्याला निम्यात पण अंधारात अडकून बसल्यावर लय हे व्हायचं
सीएनजी आज दिवसभर वेळ मिळाला ना पेट्रोलवर चालवतोय लय लांब पडतंय तर हे तसं
हम्म. लय पेट्रोल वरनं लांब पडतंय ते सीएनजी हाय म्हणून देवाला परवाटतंय या सीएनजी टाकून गाडीत घेऊन या येत या हाय ना
पैसा लय जातोय पेट्रोलला पर आज सीएनजी कुठंच भेटला नाही ते येत वर अं,
ह्या भागात इकडे सीएनजीच नाही कुठं बा.
सुरतला गेलतो तेव्हा जागोजाग सीएनजी होता
जागोजाग सीएनजीचा पंप होत
जागोजाग थांब गाड्या जाऊ दे इंडिकेटर लाव रात्री जरा आपलं जाऊ दे नाही तिथं गाड्या
इथं बी रात्र इंदारचा अंधार झाला या आणि मोरण मोठ्या गाड्यांचं उजेड आलं का काय दिसत नाही डोळ्यावर चमकत या ती गाडी चालवायचं म्हणजे डोळ्यात तेल घालून चढवा चालवायला लागतं
गावला तर गावला सीएनजी एक किलोमीटर तर पुढं आलोय झाला तर झाला ह्याला पडा त्याला काय एवढं
बरोबर आहे
मग काय तर पुन्हा आपल्याला म्हणतेली गाडी नेली आणि
आता कुठं जायचं टाका
सकाळी गेलतो
आता
त्यात काहीच टाकलं
तिथं.
सांगोला मार्गे लो एकत्र मार्गे लोकटेवाडी आता
नाही.
ए ती लय लांब आहे तिकडं
काय कुठं
सांगोल मार्गी लय लांब पडतंय या
अं, लय लांब सांगोले म्हणून.
आता तुम्ही कुठे फिरवचाल भाऊजी आम्हाला हा, घरी चला लेकर बाळा इथे
रातभर जागवाया हा आबा एकटं.
जाय घरी जनावर आणि घेन
तुम्हाला अगं काळजी का फिळजी लेकराची बिनदास बिनदास इकडं
नाव का काळजी केली लेकर घरी म्हणलं आम्ही.
देवाला आलोय देवाला
बिनदास इकडं फिरताया
देवाला आलोय वर.
होय
बिन
फिरायला काय आम्ही काय केलं देवासाठी आलतो
काकू लेकरं आणली म्हणजे सुसू देत नाही ती काय ग
आणि बसते ती गाव कुठं बसवायचं त्यांना
आणि बसत नाही ते मग
आणि या गाडीत बसतील का सगळी
आणि स्वयंपाक सकाळी शिल्लक करून ठेवलाय दूध तापून ठेवले ती पेते ती या
आणून आणूनच आणलंय आणून किती दमवलं
नाही तर इतकं जमवलं हो.
हा
बसलंय बाबा आता ते
खायला
बिस्किट खाती
बिस्किट घेतलंय आता खाया तिला फिरून
होय
तरी नाही इतकं दमवलं अहो पाणी पिलं का काय इथनं घरनं निघल्यावर डायरेक्ट त्या चिंचणीच्या अलीकडे किसनाबाईवरच पाणी पिलंय मागितलं नाही खायला मागितलं नाही पाणी पे मागितलं नाही
अगं ताय खुश झाली का नाही महत्वाची म्हणजे आ
वाय वाय झाली झाली झाली
साडी घेतली का हजार रुपये का चांगली आहे का ब- भाऊजी साडी घेतली असं कोण सांगते का मनानं काय त्याच्या आईला खरे?
चांगली आहे, चांगली आहे. नाही नाही भाऊजीना साडी घेतली चांगली घेतली पण
आम्ही आता
नऊ नऊशेच्या साड्या घेतल्या
सुरतला गेला पण तिथनं एक बी साडी घेऊन आलं नाही
अग सुरतला माझा मोबाईल पेटला आता का करायचं
नाही नाही चांगल्या नऊ नऊशे साड्या घेतल्या उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो
चांगल्या घेतली द्या माझ्या पसंतीने घेतली द्या
नऊशे म्हणजे स- सलगरेला स्वस्त आहे इथे साड्या हीच साड्या बाहेर दीड दीड हजाराला भेटते त्या
हा, म्हणून तर नेलं मला मी तुम्हाला त्या दुकानात
मग असू दे, मी कुठे नाही म्हणलो का साड्याला तुम्हाला तुम्ही घ्या
हा, अजून लय घेऊ वाटत होत्या पण पैशाला बघून म्हणलं आपलं बास करावं.
आ- अगं आपलं परिस्थिती बघून ब- हे हे करा मागायला असतं या.
म्हणून तर म्हणलं बास झाला
पहिल्यांदा काय झालं आडी अडीचशेच्या चार साड्या घेतल्या कॅन्सल केल्या.
परत घेतल्या साडेतीनशेच्या
सहाशेच्या आधी घेतल्या होत्या दोन साड्या ती केल्या कॅन्सल
हा. परत अडीचशेच्या परत साडेतीनशेच्या अन परत मी हिला म्हणलं अरे काटा पदरायच्या तेवढ्या साड्या काढ.
ती गेलती वर टी शर्ट बघायला भाऊजींनी तवर
आणि
हा मी आता बोलवून
आम्ही गेलो
मी म्हणलं काटा पदराय साड्या
गेलता.
आया आईला आम्ही आम्ही स्वतःला बरमुड सुद्धा घेतलं नाही तर घ्यायचं होतं बरं पैसे नाहीत म्हणून आपलं शांत बसलो तर
मग आम्ही बी घ्यायचं होतं पण काय दोन साड्या घ्यायच्या म्हणलं चांगल्या काय असल्या साड्या बुलकाच्या त्या घरी अशा वापरायच्या काय करायचंय वापरायच्या साड्यासनी
हम्म.
आता उद्याच्या हेडीवर दावा दोघी जण साड्या
होय होय दाखवतो की कलर मी सांगते माझा आंबा कलर आहे फिरता कलर आहे ताईचा हम्म.
होय होय आ, माझा गुलाबी हाया माझा फिरताय
काय फिरती करा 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 फिरता घेतलाय
म्हणजे उन्हात गेला का ट- गुलाबी दिसणार सावलीत आलं का जरा जांभळा दिसणार असा आहे कलर ते असा कलर आहे त्या साडीचा
हम्म
आता माघारी कुठं चालू
अव सक्रातीला कुठं जाता येता लग्नाला भारी.
नागच फाट्यावर आलो डबल ग डबल फिरून नागच फाट्यावर आलो
अये.
असं का
भेटला तर भेटला का खो सीएनजी भेटला मग गाडी लय परवडती ग हे
हा मग काय तर स- कायम ते असलेल्या गाडीत शिल्क आपल्या कुठं गावा शेजारी नाही सीएनजीचा पंप झालाय म्हणते ते अजून त्यात सीएनजी भरवली नाही
हा. काकू मग काय कसं काय झालं प घरी देव देव हे
झालं बरं झालं बाबा हा का करायचं
बरं झालं का
परत काकूच गाडीत बसून बसून आ-
आणलं तू आणली म्हणून आली नाही कशाच मी येते जाते
अ- अ- तुला आणलंच नाही आजपर्यंत कोणी आहे ना
कशाला?
आ, पहिलीच भारी आहे.
पहिलीच बारी आहे. अरे हाय का नाही सीएनजी हे पेटलं हे नशिबाला का करायचं त्याच्या आईला सीएनजी पंपावर आलोय एकच पंप आहे इथं सांगोल रोडला आणि इथं सकाळी बी आलो जापना इथं सीएनजीच नाही आता बी आलो आता बी सीएनजी नाही का करायचं ह्याच्या आईला ह्याच्या का घातले बंद लावून बॅरिगेटिंग लावून ठेवले सगळं दिसत ना का का कराव डोंबलाला
एकच पंप इथं असल्यामुळे आव काय त्या माणसाने घातली गाडी तिकडे घाला बरं. होय. आव ती एकच आहे क्वचित पंप त्यामुळं कसं आहे अं, आला आला म्हणलं पंपावर गावलं की हुडक असेल
आयला पुण्याला मुंबईला जाताना टेंभुर्णी पासून जे पंप लागते हे किती पण पंप किती पण सीएनजी भरा कमी नाही हे?
आणि गर्दी बी नसते तीन चार गाड्या मोर फक्त दोन दोन तीन तीन ठिकाणी भरत होती
हा, मग आता कुठे भरायचा मग?
हे लय अवघड कुठं ना आता नाही आता पेट्रोलवरच
आता घरी जाय डायरेक्ट
आता डायरेक्ट घरी जायचं टाका पेट्रोलच गावलं तर कुठं आता
मग काय आता
तिथं टाकलाय माघारी पळत आलाय मी
हाय पेट्रोल हाय गाडीत
मुलकाचं महाग आहे पेट्रोल
एवढं.
सीएनजी असला म्हणजे लय परवडलं असतं.
काय का म्हणे ना त्या गुजरात मध्ये.